नमस्कार. अनेकजण देवाचं VIP रांगेतून दर्शन घेतात, त्यामुळे त्यांना देवाचं दर्शन होतं, मात्र त्यांना देव भेटत नाही. तुम्ही जर असे करत असाल तर काय होतं ते पुढे व्हिडिओमध्ये बघाच. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. अनेक लोक देवापाशी जातात अन पैसे देऊन मागच्या दारातून देवाचं VIP दर्शन घेतात, कारण दर्शनासाठी लागलेली रांग पाहून त्यांना ताटकळत उभं राहणं अवघडल्यासारखं वाटतं, म्हणून ते लोक पैसे देऊन VIP रांगेतून दर्शन घेतात आणि तिथून निघून जातात. तेव्हा खरंच त्या लोकांना देव आशीर्वाद देत असेल का, असाच प्रश्न मनात निर्माण होतो. सध्याच्या या व्हायरल व्हिडिओमधून पंढरीच्या पांडुरंगाचं VIP दर्शन घेऊन आलेल्या तरुणाला त्याच्या वडिलांनी दिलेलं उत्तर खरंच विचार करायला लावणारं आहे.
भेटलं का दर्शन?
दर्शन? अहो VIP माणूस आहे आता आपण. तुम्हाला सांगतो, तिथे गेलो का नाही, अशी 5 ते 10 हजार लोकांची लाईन लागलेली. जवळजवळ तासन तास लोक त्या लाईनीत उभी होती. पण मी डायरेक्ट देवाच्या पायावर डोकं. एवढं कमावलंय आता आपण.
तू कमावलंय त्याचा अभिमान आहेच र, पण कसं आहे, VIP बनशील, रांगात उभं न राहता देवाचं दर्शन पण करशील, पण तासन तास रांगात उभे असणाऱ्या लोकांच्या भावना तोडवी तिथपर्यंत पोहोचलास. हे पाप कुठं फेडशील?